जालन्यात एका भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून एका व्यक्तीने आत्महत्या केल्याचं समोर आलंय. या भोंदूबाबाकडून गुप्तधनासाठी ज्ञानेश्वर भिका आहेर यांच्याकडे मुलीची मागणी सातत्याने केली जात होती. मात्र या पती पत्नीने नकार दिल्याने भोंदूबाबाने मुलीची मागणी लावूनच धरली. अखेर भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून ज्ञानेश्वर आहेर यांनी आपलं जीवन संपवलंय. तसेच दर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या पत्नीवर वाईट नजर टाकत भोंदूबाबाने ब्लॅकमेलिंग केल्याचाही आरोप करण्यात येतोय. या प्रकरणी भोंदूबाबावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
पोलीस स्टेशन भोकरदन येथे फिर्यादी नामे अंजना ज्ञानेश्वर आहेर यांच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे आठ भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा हा आरोपी नामे गणेश दामोदर लोखंडे याच्या विरुद्ध दाखल झालेला आहे. फिर्यादी फिर्यादीचे पती ज्ञानेश्वर आहेर यांची ओळख दोन हजार सतरामध्ये आरोपी गणेश दामोदर लोखंडे याच्यासोबत धामणगाव, तालुका जिल्हा बुलढाणा येथील शामराव बाबा मंदिरात झालेली होती. लग्नानंतर फिर्यादी यांना एक मुलगी झालेली आहे, तिचे नाव ईश्वरी असे त्यांनी ठेवलेले आहे. दोन हजार तेवीसपासून फिर्यादी आणि ते फिर्यादी यांच्यावर आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा वाईट नजर टाकल्या टाकत असल्याचे फिर्यादी यांना जाणवू लागल्याने त्यांनी त्याच्यासोबत बोलणे बंद केले होते. त्याचा राग मनात धरून आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा फिर्यादी यांना वारंवार फोन करून त्रास देत होता. पोस्टाद्वारे चिठ्ठ्या पाठवून तुमची मुलगी ही माझीच आहे, मला ती द्या, नाही तर तुमच्या विरुद्ध द्या न्यायालयात दावा दाखल करन, तुम्हाला कोर्टाचं वॉरंट काढेल, असे करून वारंवार मागणी करत होता. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पं पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांना आरोपी यांनी बुलढाणा कोर्टातील वकिलामार्फत मानहानीची सहा रुपये सहा लाख रुपयाची नोटीस पाठवली. ते नोटीस पाय पाठवल्यानंतर फिर्यादी आणि पती तिचे ज्ञानेश्वर यांना खूप मानसिक त्रास होत होता होत होता आणि त्यानंतर आरोपी गणेश दामोदर लोखंडे यांनी फोन करून त्यांना त्रास दिल्यामुळे फिर्यादीचे पती ज्ञानेश्वर आहेर यांनी दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आरोपी गणेश दामोदर लोखंडे यास अटक करून मान्य न्यायालयापुढे पी सी आर यादीसह हजर केले असता आम्ही मान्य न्यायालयास निदर्शनास आणून दिले की आरोपी गणेश दामोदर लोखंडे हा फिर्यादी यांना तिची मुलगी ईश्वरी याची का मागणी करत व इतर कारणासह आम्ही पी सी आरची मागणी केलेली होती. त्यावरून मान्य न्यायालयाने आम्हाला दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी पाहतो पी सी आर दिलेला होता. पी सी आर दरम्यान आरोपीस आम्ही धामणगाव येथे जाऊन त्याचे घराची झडती घेतली. घर घर झडती घेतल्यानंतर आरोपीने दोन पंचासमक्ष निवेदन दिले की मी एका ठिकाणी जागेमध्ये खोदकाम केलेले आहे. त्या खोदकाम हे गुप्तधन काढण्यासाठी केलेले आहे आणि सदर गुप्तधन काढण्यासाठी मला एक पायाळू मुलीची आवश्यकता होती. तिचा नरबळी द्यायचा होता. ते नरबळी दिल्यानंतर ते मला गुप्तधन भेटले असते आणि फिर्यादी यांची मुलगी ईश्वर ही पायाळू असल्याची मला माहिती झाली आणि मी तिची मागणी करत होतो. असं त्यांनी निवेदन दिले आणि आम्ही पंचासमक्ष त्यांनी ज्या धामणगाव येथील ज्या ठिकाणी खोदकाम केलं होतं त्या घरामध्ये जाऊन तिथं पाहणी केली असता तिथे दोन बाय तीनचा जवळपास वीस पोल वीस फूट खोलीचा खड्डा त्याने केलेला असून तो खड्डा त्याने ब्रेकरच्या साह्याने, इलेक्ट्रिक ब्रेक ब्रेकरच्या साह्याने केल्याचे निदर्शनास आले आणि तशा आरोपीने आम्हाला सांगितले आणि आम्ही तिथूनच घटनास्थळाहून एक इलेक्ट्रिक ब्रेक ब्रेकर आणि एक पुस्तक घटनास्थळाहून जप्त केलेलं आहे.
खड्डा. त्याच्यावर आता त्या आरोपीवर गुन्हे कोणते दाखल केले सर? कोणत्या कलमांतर्गत?
आ आरोपीवर सध्या ब भारतीय न्यायसंहिताच्या कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल आहे आत्महत्या आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे. सदर गुन्ह्यामध्ये योग्य तो कायदेशीर अभ्यास करून पुढे कलमवाढ करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना आम्हाला माननीय पोलीस निरीक्षक किरण बिडवे साहेब व वरिष्ठांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेले असल्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये अधिक तपास आम्हाला करता आला.
नाव काय सर आप?
माझे नाव पोलीस उपनिरीक्षक राकेश नेटके.